नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मावळ तालुक्यातील पवना धरणाच्या बाजूला असलेल्या आंबेगाव कॅम्पिंग साईट येथे आज शुक्रवारी सकाळी एक बिबट्या उंबराच्या झाडावर बसलेला आढळून आला. त्यापूर्वी त्या बिबट्याने केलेल्या हल्ल्यात एक ग्रामस्थ जखमी झाला. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली असून पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बाळू शिंदे, राहणार शिंदगाव, तालुका मावळ असे बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच वनविभाग आणि पोलिसांना कळविण्यात आले असून घटनास्थळी तातडीने पथक रवाना झाले आहे. सध्या बिबट्या झाडावरच बसलेला असून त्याला सुरक्षितरित्या जंगलात परत पाठवण्यासाठी वनविभाग प्रयत्नशील आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.